नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. अजितदादा पवारांनी बारामतीमध्ये तिथल्या मतदारांच्या समोर एक भाषण केलं, त्याची क्लिप फिरती आहे आणि अर्थाचे अनर्थ काढण्याचे प्रकार जितेंद्र आव्हाडाकडनं होत आहेत आणि ते सगळं माध्यमात गाजत आहे. बघा, तिकडे अजितदादा असं म्हणाले की आजपर्यंत तुम्ही मोठ्या साहेबांचं ऐकलं, आता मी तुम्हाला विनंती करतोय, कारण आपल्या भागाचा विकास करण्यासाठी मी अनेक चांगले निर्णय घेतले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत आपल्याला अनेक जण भावनिक आवाहन करतील, त्या आव्हानाला बळी पडू नका. माझी शेवटची निवडणूक असं म्हणतील, मला माहिती नाही त्यांची निवडणूक कधी शेवटची आहे, पण आपण सर्वांनी महाविकास महायुतीचा जो उमेदवार असेल त्या उमेदवाराचं यथावकाश नाव ठरेल, पण अजित पवार हेच उमेदवार आहे हे समजून तुम्ही मतदान करा. मी शब्दाचा पक्का आहे, तुम्ही गडबड केलेलं मला चालणार नाही, तुम्ही गडबड केली तर मग मी बांधील नाही, अशा स्पष्ट शब्दामध्ये अजितदादा बोलले. आता ही व्हिडिओ क्लिप बाहेर आल्यानंतर शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड हे त्यांनी यावरती काय प्रतिक्रिया दिली बघा. म्हणे आम्हाला लाज वाटते अजितदादांच्या सोबत आम्ही काम केलं त्याची. अरे तुम्ही शरद पवारांच्या मरणाची वाट बघताय, ज्यांनी तुम्हाला जेवू घातलं त्या प्रतिभाताईचं कुंकू पुसण्याची वाट बघताय. अर्थाचा अनर्थ कसा होतो, म्हणजे शेवटची निवडणूक त्यांची या शब्दावर मरणाची वाट असाच अर्थ होतो का? मला माहिती नाही त्यांची कोणती निवडणूक शेवटची आहे, याचा असाही अर्थ होतो की ते प्रत्येक निवडणुकीला शेवटची निवडणूक असं म्हणतात आणि अनेक निवडणुका ते लढतायत असा अर्थ होत नाही का? पण अर्थाचा अनर्थ करायचं, लोकांमध्ये विद्वेष पे पेसरायचा पसरवायचा, भावनिक आवाहन करायचं, या पद्धतीची चाल आव्हाडांची आहे. आणि आव्हाड हे अतिशय नाटकी, ते कधी काय बोलतील, जसं अजितदादा जे काही बोलायचं मनात ओठात आणि पोटात वेगळं नाही, एकच. पण आज जितेंद्र आव्हाड जे आहेत ना, त्यांचं ओठात एक आणि पोटात एक, आणि त्यामुळेच लोकांमध्ये बुद्धिभेद करणं अशी भाषा वापरण्याचे प्रयत्न होत आहेत. बघा, राजकारणामध्ये या सगळ्या गोष्टी होणार असं बोललंच जाणार, अर्थाचा अनर्थ काढण्याचा प्रयत्न होणार, पण त्यातनं एकूण समाजामध्ये तेढ निर्माण होणं, एक प्रकारची चुकीचा मेसेज पोसरणं पसरणं हे काही चांगलं नाही आहे. आणि जे काही घडतंय ते अतिशय लांछनास्पद आहे.
जे बोललेच नाहीत त्याचा अर्थ काढून तुम्ही वाट बघताय का? अरे कोण म्हणलं, कधी म्हणलं? याचा अर्थ तुम्हीच वाट बघतायत. तुम्हालाच यावरती राजकारण करायचं आहे. पुढच्याला कोंडीत पकडण्यासाठी तुमची धडपड चालू आहे आणि ही धडपड केविलवाणी आहे हे पण लोकांना कळतं. कसं आहे की दोन गोष्टी वेगळ्या आहेत. समोरासमोर ते दोघंजणं बोलतायत ना, तुझं काय कारण आहे ना बाबा, तू एवढं मध्ये कशाला पडतो ना, ते आहेत ना बघायला. म्हणजे त्याची पण एक भाषा वापरण्याची पद्धत आहे की नाही. अजितदादा ज्या भाषेत वापरले ती भाषा वापरता येते ना, सोपं बोला ना. कशासाठी चुकीचे अर्थ काढले जातात आणि त्यातनं नव्या समस्या निर्माण होतात. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.